श्री राम जन्मभूमी मंदिरात रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. संपूर्ण देशात यासाठी उत्साहाचं वातावरण आहे. 22 जानेवारीला सर्वजण आनंदाने दिवाळी साजरी करणार आहेत. 500 वर्षांच्या संघर्षानंतर आज असंख्य हिंदूंचं स्वप्न पूर्ण होत आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने या संघर्षात मोलाचे योगदान दिलेल्या आणि बलिदान दिलेल्या सर्वांचीच आठवण काढली जाते. त्यामध्येच नाव येतं मंदिरासाठी कायदेशीर लढाई लढणाऱ्या Keshava Parasaran यांचं. K Parasaran यांच्या नेतृत्वातच सर्वोच्च न्यायालयात कायदेशीर लढाई लढली गेली होती. रामललांच्या बाजूने वकिलांनी युक्तिवाद आणि पुराव्यांच्या आधारे सर्वोच्च न्यायालयात सर्व डाव्या इतिहासकारांच्या खोट्या तथ्यांचे खंडन केले. त्यांचे प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक के पराशरनच होते. राम मंदिराच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि राम मंदिराची केस लढणारे वकील म्हणून देशातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडी त्यांचं नाव येऊ लागलं. पण सामान्य जनतेला त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि त्यांच्या कामगिरीबद्दल फारच कमी माहिती आहे. त्यामुळे आज आपण त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल आणि राम मंदिराच्या न्यायालयीन लढ्यातील त्यांच्या योगदानाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. K Parasaran यांचा जन्म 1927 साली तामिळनाडूच्या श्रीरंगम जिल्ह्यात झाला. Parasaran वयाच्या 7व्या वर्षापासून रामायणाचा पाठ करत आले आहेत. ते केवळ कायद्यातच नाही तर शास्त्रातही पारंगत आहेत. कदाचित त्यामुळेच त्यांना या वयात राम मंदिर खटल्याची वकिली करण्याची संधी मिळाली असं ते म्हणतात. 1958 साली त्यांनी सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयासमोर कायदेशीर सराव सुरू केला होता. त्यांची या क्षेत्रातील कारकीर्द जवळपास 6 दशकांची आहे. K Parasaran 1976 साली तामिळनाडूचे महाधिवक्ता होते. त्यानंतर 1980ला ते भारताचे सॉलिसिटर जनरल बनले. सॉलिसिटर जनरल हे देशाचे दुसरे सर्वात मोठे कायदे अधिकारी असतात, जे कायदेशीर बाबींवर भारत सरकारला सल्ला देण्याचे काम करतात. 3 वर्ष या पदावर सेवा दिल्यानंतर 1983ला ते देशाचे अटर्नी जनरल बनले. अटर्नी जनरल भारत सरकारचे कायदेशीर सल्लागार व प्रमुख सरकारी वकील असतात. अशा प्रमुख पदी काम केल्यानंतर 2012ला ते राज्यसभेचे राष्ट्रपती नियुक्त खासदारही होते. UPA असो की NDA, दोन्ही सरकारमध्ये त्यांना खूप मानसन्मान मिळाला. वाजपेयीजींनी त्यांना 2003मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते, तर UPA 2 मधील मनमोहन सिंग सरकारने त्यांना 2011मध्ये पद्मविभूषण पुरस्कार दिला होता आणि मोदी सरकार त्यांना भारतरत्न देण्याचा विचार करत असल्याचं मानलं जातंय. त्यांच्या 60 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वाच्या कायदेशीर लढाया लढल्या. त्यापैकी सबरीमाला प्रकरण आणि श्री राम जन्मभूमी विवाद या दोन लढाया विशेष प्रसिद्ध आहेत.
सबरीमाला प्रकरणामध्ये 14 नोव्हेंबर 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने केरळच्या सबरीमाला मंदिरात महिलांच्या प्रवेशाबाबत दिलेल्या निर्णयात सबरीमाला मंदिरात सर्व वयोगटातील महिलांना प्रवेश करता येईल असं म्हटलं होतं. त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयाने सर्व वयोगटातील महिलांना मंदिरात प्रवेश देऊन त्यांच्या प्रथा आणि परंपरा नष्ट केल्याचा आरोप सबरीमाला वर्किंग कमिटीने केला होता. त्या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या पुनर्विचार याचिकेमध्ये K Parasaran यांनी युक्तिवाद केला होता. त्यामध्ये त्यांनी सबरीमाला मंदिरात भगवान अय्यप्पन यांचा ब्रह्मचारी स्वभाव आणि रामायणाचे दाखले देऊन ब्रह्मचर्याची संकल्पना स्पष्ट करत ही केस जिंकली होती व यानंतर पुन्हा प्रथेप्रमाणे मंदिरात 10 ते 50 वयोगटातील महिलांना प्रवेशबंदी करण्यात आली होती. त्याचप्रमाणे K Parasaran यांनी श्री राम जन्मभूमी विवादातील खटलाही यशस्वीपणे लढला. या प्रकरणात त्यांच्या नेतृत्वात 40 वकिलांच्या टीमने रोज 18 तास काम करून युक्तिवादाच्या फाईल तयार केल्या होत्या. Parasaran रात्री 11 वाजेपर्यंत या प्रकरणाची सहकाऱ्यांना माहिती द्यायचे. यानंतर पहाटे 4 वाजल्यापासून पुन्हा तयारीला लागायचे. 92 वर्षीय Parasaran हे 2.5 महिने सुनावणी दरम्यान दररोज केवळ 5 तास झोपायचे. सहकाऱ्यांनाही सकाळी 6 वाजता येऊन पूर्ण तयारीची माहिती द्यावी लागायची, असे त्यांचे या प्रकरणातील सहकारी सांगतात. ही केस अंतिम टप्प्यात असताना Parasaran यांच्या डोळ्यात प्रचंड वेदना होत होत्या. डॉक्टरांना भेटायला चेन्नईला जायचे होते, पण केस असल्याने ते डॉक्टरांकडे गेले नाहीत. फोनवरच औषध मागितले आणि खटल्याची तयारी सुरू ठेवली. Parasaran आपल्या युक्तिवादात जुन्या हिंदू ग्रंथांचा इतका संदर्भ द्यायचे की एकदा मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश संजय किशन कौल यांनी त्यांना इंडियन बारचे पितामह ही पदवी दिली होती. Parasaran यांनी त्यांच्या धर्मापासून विचलित न होता कायद्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय, असंही ते यावेळी म्हणाले होते. K Parasaran यांना श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे संस्थापक सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले. सुरुवातीला 2019मध्ये केंद्र सरकारने त्यांची ट्रस्टचं नेतृत्व करण्यासाठी नियुक्ती केली होती. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राची नोंदणी R20 Greater Kailash Part 1 नवी दिल्ली या पत्त्यावर करण्यात आली आहे. हा पत्ता K Parasaran यांच्या निवासस्थानाचा आहे. ज्यावेळी श्री राम जन्मभूमी खटल्याचा निकाल लागला तेव्हा ते 92 वर्षाचे होते. वयाच्या 90त असतानाही राम मंदिरासाठी दिवसातील 18 तास काम करणाऱ्या Keshava Parasaran यांचे हिंदूंच्या आज होत असलेल्या स्वप्नपूर्तीमध्ये मोलाचं योगदान आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि mahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.